आपल्याला माहिती आहे दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे मतदानाचा दिवस आहे त्या मतदानाच्या दिवसाच्या अनुषंगाने जी पूर्वतयारी निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या कार्यालयाकडून झाली आहे ती आपणासमोर देत आहे बार्शी तालुक्यात एकूण मतदान तीन लाख सदोतीस हजार चारशे नव्याण्णव आहे पैकी पुरुष मतदान एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न महिला मतदार एक लाख चौसष्ट हजार दोन ट्रान्सजेंडर यांची संख्या आहे चव्वेचाळीस असं आपल्याकडे एकूण तीन लाख सदोतीस हजार चारशे नव्याण्णव मतदान आहे आपल्याकडं एकूण मतदान केंद्र तीनशे तेहतीस आहेत पैकी ग्रामीण भागात दोनशे पंचवीस शहरी भागात एकशे आठ यांची जी पोलिंग स्टेशन लोकेशन्स आहेत मतदान केंद्राची ठिकाणं ती थी शहरी भागात एकशे छत्तीस ग्रामीण भागात एकशे छत्तीस शहरी भागात सदोतीस आपल्याकडं वीस तारखेला आपण दोन आदर्श मतदान केंद्र तयार करत आहोत आयडियल पोलिंग स्टेशन म्हणतात त्याला केंद्र क्रमांक एकशे सतरा आणि केंद्र क्रमांक एकशे अठरा दिव्यांग संचलित असे आपल्याकडे दोन मतदान केंद्र आपण शहरातील केंद्र क्रमांक नव्याण्णव आणि केंद्र क्रमांक एकशे वीस महिला कर्मचारी संचलित पूर्ण महिला कर्मचाऱ्यांचा स्टाफ असलेली दोन केंद्र केंद्र क्रमांक एकशे एकवीस आणि एकशे बावीस यासाठी नियुक्त कर्मचारी अधिकारी जे आहेत आपल्याकडं सेक्टर ऑफिसर्स तेहतीस तीनशे तेतीस बुथवरती तेस सेक्टर ऑफिसर प्रत्येक सेक्टर ऑफिसर दहा ते बारा केंद्र याप्रमाणे नियोजन केलेलं आहे सर्वांना सहाय्यक सेक्टर अधिकारी तसेच वाहनाची व्यवस्था व्हिडिओग्राफरची व्यवस्था रिझर्व मधला स्टाफ सेक्टर ऑफिसर सोबत असणार आहे प्यारलेली पोलिसांचा देखील सेक्टर पोलीस ऑफिसर्स त्यांनी देखील तालुक्यामध्ये दे, तेरा ठिकाणी विभागणी करून तेरा पोलीस सेक्टर ऑफिसर यांची नियुक्ती देखील डी एस पी साहेबांनी केलेली आहे आपल्याकडे आप तीनशे तेहतीस केंद्रावरती चार मतदान अधिकारी व एक शिपाई कर्मचारी असे अनेक पोलीस कर्मचारी अशी एका केंद्रावरती सहा कर्मचारी उपस्थित राहणार आहेत असा आपल्याकडे एकूण मतदान केंद्रावरचा स्टाफ जो आहे तो नियुक्त केलेला आहे तसेच एकूण तालुक्यातील मतदान केंद्रावर पोलिसांचा जो एकत्रित स्टाफ आहे त्याची संख्या आहे पाचशे एकतीस होम वोटिंग आपण होम वोटिंगच्या बाबतीत सांगतो एटी फाईव्ह प्लस आणि पी डब्ल्यू डी वोटर्स एटी फाईव्ह प्लस आपल्याकडे संख्या होती पाचशे तीस आणि पी डब्ल्यू डी वोटर यांची संख्या होती चाळीस म्हणजे होम वोटिंगसाठी आपण चौदा पंधरा आणि सोळा चौदा पंधराला दोन दिवस फर्स्ट विजिट केल्या आणि सोळा तारखेला पहिल्या विजिटमध्ये जे सापडले नाही अशा मतदारांच्या बाबतीत सोळा तारखेला सेकंड विजिट उर्वरित मतदारांच्या बाबतीत केलेले आहे पाचशे सत्तर पैकी आपलं लग। झालेलं जे मतदान आहे सोळा अखेर सोळा अकरा दोन हजार चोवीस अखेर ते पाचशे एक्केचाळीस आहे आणि त्याचं पर्सेंटेज आहे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट टपाली मतपत्रिकेचा दुसरा पाठ जो आहे तो आहे एटीपीबीएस म्हणजे सैनिकी मतदारांसाठी आपण ऑनलाईन पी टी पी बीसद्वारे त्यांची मतपत्रिका ट्रान्सफर करत असतो अशी आपल्याकडे संख्या आहे पाचशे छत्तीस ज्या दिवशी आपला सेवाने फायनल झाला त्याच दिवशी संध्याकाळी आपण ऑनलाईन हे सर्व सर्वात दूरचे जे मतदार असतात सीमेवरचे अशांना आपण हे पाठवलेलं होतं पैकी आपल्याकडे आज अखेर प्राप्त जे झालेलं आहे सतरा अखेर प्राप्त झालेलं जे होतं काल अखेर ते पंधरा आहे आणि आज दुपारपर्यंत पाचशे त्रेसष्टच्या अंगेस आपल्याकडे चाळीस सैनिकांनी त्यांच्या टपाली मतपत्रिका प्राप्त झालेल्या आहेत आपण बार्शी तहसीलमध्ये फॅसिलेशन सेंटर तयार केलेले आहेत दोन एक आपल्या मतदारसंघातील मतदारांना मतदान करण्यासाठी आणि जे जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या बाहेर आहेत अशासाठी दुसरं केंद्र तयार केलेलं आहे आतापर्यंत आपण बार्शीमधील आपल्या तालुक्यासाठी एक हजार अठरा एवढ्या लोकांना मतपत्रिका दिल्या होत्या पैकी आपला हा पाचवा दिवस आहे आज चौथा पाचवा दिवस आहे आज अखेर आपले नऊशे अठ्ठ्याण्णव नऊशे नौ, अठ्ठावन्न मतदार पूर्ण झालेला आहे त्याचं पर्सेंटेज आहे चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतर तालुक्यातील जे आहे त्याची संख्या आहे दोन हजार एकशे वीस पैकी त्यांच्याकडून आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत सहाशे अठ्ठ्याण्णव आणि आता मी टोटल सांगतो एकूण टपाली मतपत्रिका एटीपी बेस असेल पोस्टल असेल फॅसिलेशन सेंटरवर झालेलं मतदान असेल आपल्या मतदारसंघासाठी इतर मतदारसंघामध्ये फॅसिलेशन सेंटर उभा करून तिथं झालेलं मतदान जे आपल्याकडे पोच झालेलं असेल याची संख्या मी अंतिम करतो टोटल आज अखेर चार हजार दोनशे एकाहत्तर पोस्टल बॅलेट्स आपण सीमेवरील सैनिक मतदान कर्मचारी अधिकारी होम साठी पात्र असलेले एटी फाय प्लस चे मतदार आणि पीडब्ल्यू डी ह्या सगळ्यांची मिळून संख्या जी आहे ती चार हजार दोनशे एक्क्याहत्तर पैकी आज अखेर आपले प्राप्त झालेली संख्या आहे दोन हजार दोनशे सदोतीस बावन्न पॉईंट सदोतीस टक्के आपला कम्युनिकेशन प्लॅन ट्रान्सपोर्ट प्लॅन तयार झालेला आहे आपल्याला केंद्रावर जाण्यासाठी सत्तेचाळीस बसेस आणि नऊ जीप यांची आवश्यकता आहे आचारसंहितेच्या अनुषंगाने कंट्रोल रूम कडून सहाशे तीन परवानगी आतापर्यंत आचारसंहिता लागल्यापासून देण्यात आलेल्या आहेत दोन आणि स्टॅटिक टीम तीन तैनात करण्यात आलेल्या आहेत या अनुषंगाने सांगतो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट कलम एकशे पंचवीस ते एकशे छत्तीस निवडणूक विषयक अपराध आणि भारतीय दंड संहिता कलम एकशे एकाहत्तर ब ते आय या कलमानुसार मतदान प्रक्रियेमध्ये कुठलीही आचारसंहिता कुठल्याही गैरवर्तणूक कुठल्याही प्रकारची बोगसगिरी झाल्यास कुठल्याही प्रकारची तोटीगिरी झाल्यास या कलमाअंतर्गत निवडणूक निर्णय अधिकारी पोलीस अधिकारी यांना योग्य ती खबरदारी घेऊन त्याप्रमाणे कारवाई करायच्या सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांना सूचना केलेल्या आहेत मी आपल्या माध्यमातून सर्व बार्शी तालुक्यातील मतदार बंधू भग, आणि भगिनींना विनंती करतो आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान सर्व बंधू भगिनीने करावं तेवढी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो मतदानाची वेळ ही सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत राहील जे आपले निकष आहेत ईसीआय ने ठरवून दिलेले एक ते दहा मुद्दे आहेत त्यांचे एम एफ च्या निकषाबाबतील तसेल जरा सर आपण सविस्तर एक ते दहा विकषतीमध्ये प्रत्येक केंद्रावरती प्रत्येक केंद्रावरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल कालच आपल्या तालुक्यातील जे ग्रामपंचायतचे पंचायत अधिकारी आहेत ग्रामपंचायत अधिकारी पूर्वी ग्रामसेवक पण त्यांचं नाव आधी होतं त्यांची सर्वांची मी आणि गट विकास अधिकारी साहेबांनी बैठक घेतली ऑनलाईन व्हिसी द्वारे सर्व आमचे जे सेक्टर ऑफिसर्स होते त्यांना पर्सनली प्रत्येक केंद्र जेवढे आपले तीनशे तेहतीस केंद्र आहेत प्रत्येक केंद्र आपण व्हिजिट करायला लावलेले आहेत प्रत्येक केंद्रावरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल स्वच्छताग्रह असतील प्रत्येक ठिकाणी रॅम्पची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे स्वच्छताग्रहाची व्यवस्था आहे महिलांकरिता आणि पुरुषांकरिता वेगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे त्याचबरोबर जे केंद्र काही निकष त्या ठिकाणी लावलेले होते आपण म्हणजे एम एफच्या व्यतिरिक्त आहेत आपण जवळपास एकशे सदुसष्ट केंद्रांवरती लाईव्ह वेबकास्टिंग करणार आहोत म्हणजे जे एकशे सदुसष्ट केंद्र आहेत ती यादी पण मी शेअर करतो आपल्याशी अशी एकूण एकशे सदुसष्ट केंद्र आपल्या तीनशे तेहतीस केंद्रांपैकी आयोगाच्या निकषाप्रमाणे ग्रामीण भागामध्ये जवळपास पन्नास टक्के केंद्रांवरती आपल्याला लाईव्ह वेबकास्टिंग करावी लागते हे जे बसवलेले कॅमेरे आहेत मॉनिटर्स आहेत त्या ठिकाणी हे सर्व कॅमेरे लाईव्ह आम्हाला या ठिकाणी दिसणार आहे तसंच जिल्हाधिकारी महोदयांकडे त्यांच्या कंट्रोल रूमला हे कॅमेऱ्यांमधलं लाईव्ह दिसेल आयोगाला तसं लाईव्ह दिसेल आणि इथे बसून जवळपास एकशे सदुसष्ट केंद्रांमधली जी काही मतदानाची प्रक्रिया आहे ती सुरळीत होत आहे का कोणताही गैरप्रकार होत नाही यावरती आमचं कंट्रोल त्या ठिकाणी असणार आहे त्याकरिता वेगळ्या टीम आम्ही त्या ठिकाणी नियुक्त केलेला आहे प्रत्येक मॉनिटरकरिता एक माणूस त्या ठिकाणी नेमलेला आहे जो दिवसभर बसून फक्त एवढंच त्यांचं काम असेल का त्या केंद्रावरती व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत आहेत आणि फक्त एक कॅमेरा नाही रूममध्ये एक कॅमेरा असेल आणि रूमच्या बाहेर प्रवेशद्वारावर पण एक कॅमेरा असेल म्हणजे थोडक्यात होणारी निवडणूक ही निष्पक्षपणे निर्भयपणे प्रभावीपणे दबाव, कोणत्याही दबावा दबावमुक्त आपल्या तालुक्यामध्ये निवडणूक होईल या अनुषंगाने आपण ही वेबकास्टिंगची प्रक्रिया केलेली आहे त्याचबरोबर जवळपास आठ केंद्र अशी आहेत ज्या ठिकाणी कोलितांनी आयटीबीपी ची पोलीस आपण स्थिर पथक त्या ठिकाणी नेमतो ज्या ठिकाणी एक सेक्शन हाफ सेक्शन असणार आहे मग त्यामध्ये सिल्वर जुबलीचं केंद्र असेल ज्या ठिकाणी आपल्याकडे सात केंद्र आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदार त्या ठिकाणी येणार आहेत अभिनव विद्यालय असेल आपल्याकडे त्या ठिकाणी आपण हाफ सेक्शन ठेवलेलं आहे वैराग मधले काही केंद्र आहेत आगळगाव आहे पांगरी आहे नारी आहे असे जवळपास आठ ठिकाणी आपण जे हाफ सेक्शन आहे फुल सेक्शन आहे आयटीबीपीपीच ते त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणखीन एक काम या ठिकाणी आता असं केलेलं आहे की आम्ही तीन दिवस अगोदरपासून स्वच्छता राबवलेली आहे कोल्ड डेच्या तीन दिवस म्हणजे कालपासून ही स्वच्छता होती जे बाहेर बाहेरील जे नियुक्ती केलेले अधिकारी कर्मचारी आपल्याकडे येणार आहेत त्यांच्यासाठी पण राहण्याकरिता त्या केंद्रावरती व्यवस्था चांगली व्हावी त्यांच्या स्वच्छतेची स्वच्छतेची कार्यवाही व्हावी त्याकरिता त्या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे आणि मागील तीन दिवसांपासून म्हणजे कालपासून ही स्वच्छता आमची सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये मग व वर्ग खोले असतील टॉयलेट बाथरूम असतील किंवा जो काही परिसर असेल जवळपासचा केंद्राचा तो सुद्धा आपण त्या ठिकाणी स्वच्छ करून घेतोय आणि स्वच्छ केलेला आहे आणि ती कारवाई काल पण चालू होती आज चालू आहे उद्या आणि परवाही अशी सलग ती दोन दिवस त्या ठिकाणी चालू असणार आहे त्याचबरोबर आता हे थंडीचे दिवस असल्यामुळे आणि दिवस लवकर मावळत असल्यामुळे आपण प्रत्येक केंद्रांवरती अशा सूचना दिलेल्या आहेत केंद्रावरती लाईटची केंद्रा तर व्यवस्था आपल्याकडे सगळीकडे झालेलीच आहे परंतु केंद्राच्या बाहेरचा जो परिसर असेल आम्ही असे पण केंद्र आयडेंटिफाय केलेले आहेत ज्या ठिकाणी लोकसभेच्या वेळेस मतदान उशिरापर्यंत चालू होता म्हणजे सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत बऱ्याच ठिकाणी रांगा त्या ठिकाणी लागलेल्या होत्या अशा अशी जी माहिती आमची तयार झालेली आहे त्याचा उपयोग दोन कारणांसाठी होणार आहे एक तर त्या ठिकाणी आम्ही अतिरिक्त पोलीस डिप्लॉय करणार आहोत ज्या ठिकाणी उशिरापर्यंत मतदान सुरू असेल जेणेकरून मतदार रांगेमध्ये असल्यामुळे आणि उशिरापर्यंत मतदान चालू असल्यामुळे मग ज्या ठिकाणी मतदान संपलेलं असेल तिथलं पोलीस फोर्स त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत त्याचबरोबर ज्या ठिकाणी रांगा जास्त होणार आहेत आणि दिवस लवकर मावणार असल्यामुळे त्या ठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर सुद्धा प्रकाश योजना व्यवस्थित म्हणजे हॅलोजन असेल किंवा इतर जे काही गोष्टी असतील त्या गोष्टीची तयारी आपण त्या ठिकाणी केंद्रांवरती केलेली आहे व्हीलचेअरच्या बाबतीमध्ये मग व्हीलचेअर असणं किंवा रॅम्प असणं जवळपास जे काही आपले दिव्यांग बांधव होते फिजिकली हँडिकॅप होते त्यांची आपण होम वोटिंग करूनच घेतलेली मात्र ज्यांना आणखीनही केंद्राकडे जायला अडचण होणार आहे किंवा ज्यांना मदतीची आवश्यकता असणार त्याकरिता आपण व्हीलचेअरची वगैरे पण प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावरती त्या ठिकाणी त्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे लाईट बद्दल बोललात परंतु ग्रामीण भागामध्ये दिवसा सुद्धा अनेक वेळा लाईट जाते आणि काही के मतदान केंद्रावरती बऱ्यापैकी असतो काही लोकांना ते दिसत नाहीत तर त्याची खूप मोठी अडचण आहे त्या ठिकाणी लाईट जे काही एम एस सी बी चे अधिकारी आहेत त्यांना स्पेसिफिक सूचना तशी आपण देणार आहोत जे काही लोड सेटिंग असेल किंवा काय त्या दिवशी होणार मतदान केंद्र मोबाईल अलाउड आहे मतदान केंद्रांमध्ये मोबाईल अलाउड नाही शंभर मीटर परिसरामध्ये आयोगाच्या डायरेक्शन नुसार शंभर मीटर परिसरामध्ये मोबाईल घेऊन जाणे अलाउड नाही त्यांच्यावरती मागच्या वेळेस सुद्धा आपल्याकडे दोन प्रकरणांमध्ये आपण गुन्हे दाखल केलेले आहेत आणखीनही आपल्या माध्यमातून मी सांगतोय हे गोपनीयतेच्या भंगाच्या विरोधात आहे निवडणूक आयोगाचे जे काही निकष आहेत त्यांचे जे काही सूचना आहेत कायदे आहेत नियम आहेत त्यांच्या विरोधात आहेत आणि जो कोणी याचा भंग करेल त्यांच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीने आम्ही स्ट्रिक्ट कारवाई करणार आहोत ओळखपत्र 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 ओरिजिनल लागेल ओरिजिनल ओळखपत्र लागेल जे काही बारा प्रकारची ओळखपत्र आहेत फक्त निवडणूक ओळखपत्रच हवं असं नाहीये तर आधार कार्ड असेल पासपोर्ट असेल पॅन कार्ड असेल लायसन्स असेल अशी जवळपास बारा प्रकारची ओळखपत्र आहेत जे आम्ही आमच्या केंद्राध्यक्षांच्या मध्ये पण त्यांना समजावून सांगितलेलं आहे आणि त्याबद्दलचा चार्ट सुद्धा आपण आपल्या केंद्रांच्या बाहेर लावणार आहोत का नेमकं कोणत्या ओळखपत्राच्या आधारे ते आपली ओळख पटू शकतात मध्ये ओळखपत्र मोबाईल घेऊन जाण्यासच परवानगी दिलेली नाही आयोगाने त्यामुळे माझी सर्वांना विनंती असणार आहे का कृपया त्या दिवशी परत तुमची अडचण होणार आहे तर आपल्याकडे जो कोणता ओळखपत्र असेल आधार कार्ड सगळ्यांकडे आहे पासपोर्ट असतो आपल्याकडे पॅन कार्ड असतो आधार कार्ड आहे लायसन्स आहे निवडणुकीचे आम्ही शंभर टक्के ईपी कार्ड वाटप केलेले आहेत एकही असा व्यक्तीने का ज्यांच्याकडे ईपी कार्ड आपण दिलेलं नाही तर जे कोणतं आधार कार्ड जे कोणतं ओळखपत्र आपल्याकडे असेल त्या ओळखपत्राच्या आधारेच आपण त्या ठिकाणी जायचं केंद्र आहे संवेदनशील नाही म्हणता येणार आपल्याला त्या ठिकाणी काही निकष आम्ही नेमलेले आहेत समजा आता पाच पेक्षा जास्त केंद्र असणारे काही बूथ आहेत संवेदनशील नाहीत परंतु त्या ठिकाणी जमाव जास्त जमणार आहे म्हणून आपण नेमलंय काही ठिकाणी वन पोलिंग स्टेशन असणारे केंद्र आहेत म्हणजे तिथे एकच केंद्र आहे मग तो आम्ही घेतलाय कारण दुसरं केंद्रच नाहीये असे काही निकष लावून आपण ती एकशे सदुसष्ट केंद्र निवडलेले आहे आप आपल्याकडे तेहतीस जे सेक्टर ऑफिसर होते तेहतीस सेक्टर ऑफिसर जे होते आपले आम्ही तीन महिन्यांपासून ती कारवाई आपली चालू होती त्यांच्या तीन ते चार वेळा विजिट जे आपले सेक्टर मॅजिस्ट्रेट होते पोलीस ऑफिसर सोबत त्या त्या भागामध्ये प्रत्येक गावामध्ये त्यांची विजिट झालेली आणि त्यामध्ये मग अशी काही हिस्ट्री आहे का असा कोई दबाव येण्याची शक्यता या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग ते आपण ठरवलेले आणि आपल्याकडे एकही वलनरेबल किंवा क्रिटिकल पोलिंग स्टेशन नाही आपल्या तालुक्यात आलेले बऱ्याच केलेले आहेत दिलेले आहे दिले ऐका ना तीन उमेदवारांवरतीच आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत केलेले आहेत पेपरमध्ये दिलेले आहेत आमच्याकडे ती माहिती त्यांना द्यावी लागते त्याचे टप्पे ठरलेले आहेत नॉमिनेशन माघार घेण्याच्या तारखेपासून चार दिवस तिथून पुढचे चार दिवस आणि पुढचे चार असे तीन वेळेस त्यांना राष्ट्रीय आणि वर्णापुरात पेपरमध्ये त्या ठिकाणी द्यावं लागतं त्यानंतर काही न्यूज चॅनलमध्ये त्यांना किंवा आपली मीडियामध्ये त्या ठिकाणी द्यावं लागतं आणि ते खर्चामध्ये पण त्यांना दाखवं लागतं जर एखाद्यानी पेपरमध्ये दिलं आणि त्यांच्या खर्चात समावेश नाही केला तर आम्ही नोटीस दिलेले त्या उमेदवारांना त्यांच्या खर्चामध्ये तो खर्च त्यांचा समावेश केलेला पेपरमध्ये जाहिरात तर त्यामुळे तो पण विषय नाही आणि जवळपास सहाशे तीन परवानगी आपण आत्तापर्यंत दिलेल्या आप आहेत आपल्या ज्या एम सी सी किंवा वन विंडो सिस्टीम आहे परवानग्यांची वगैरे उमेदवारांना करीत तर जवळपास सहाशे तीन आपण त्या ठिकाणी दिलेली आणि खर्चाची टीम आहे आमच्याकडे त्या ठिकाणी आठ ते दहा लोकांचं मनुष्यबळ आहे असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर एक्सपेंडिचर ऑब्झर्व्हर मॅडम जे आपल्याकडे नियुक्त आहेत त्यांच्या तीन ते चार विजिट्स त्या ठिकाणी झालेल्या आहेत तपासण्या त्यांच्या झालेल्या आहेत आणि तो हिशोब काटेकोरपणे आपल्याकडे उमेदवारांच्या खर्चाचं ठेवण्यात येत कर्मचारी कर्मचारी जे सुट्ट्या घेतात काही आता मतदान अधिकारी आपण नियुक्त केलेले आहेत कुणाला सुटी जरी असली तरी त्यांचे प्रत्येकाचे वन टू वन त्या ठिकाणी कारण आपण पाहिलेले आहेत जे काही कारण आहेत ज्या ठिकाणी सूच देऊ शकतील असेच खुलासे मान्य केले जे कर्मचारी आले नाहीत आपल्याकडे बाहेरून अशा दोन कर्मचा म्हणजे जवळपास चौसष्ट कर्मचारी आमच्याकडे गैरहजर होते त्या सगळ्यांना आपण नोटिसेस दिल्या होत्या त्यानंतर काही ठिकाणी असं आढळलं काहींना दुबार ड्युटी आहेत म्हणजे त्या ठिकाणी ते बी एल ओ म्हणून पण युक्त होते आणि आपल्याकडे पण ऑर्डर होती अशांना आपण न... त्यांचा मान्य केलेला आहे काही महिला कर्मचारी चुकून आपल्याकडे कर आले होते आणि आपण महिला कर्मचाऱ्यांचं राण्यमादेशन इतर तालुक्यात करत नाही त्याच तालुक्यात येतो अशांचे खुलासे आपण मान्य केले आणि काही लोक नंतर नोटीस दिल्यानंतर आपल्याकडे हजर झाले अशांनाही आपण त्या ठिकाणी नियुक्त करून घेतलं मात्र जे लोक हजरच नाहीत अशा दोन लोकांवरती आपण त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले आणि जे आपल्याकडून गेले नाहीत बाहेरच्या तालुक्यांमध्ये त्यांच्यावरती पण बाहेरच्या तालुक्यांनी गुन्हे दाखल केलेले म्हणजे एकच मी आपल्या माध्यमातून सांगेल का उद्या आता उद्या आणि परवा दोन दिवस आमचे आहेत आपल्या माध्यमातून सर्व नियुक्त कर्मचाऱ्यांना पण सांगेल का अतिशय शिस्तीने अतिशय काटेकोरपणे आयोगाचं आमचं लक्ष आहे त्यामुळे जी काही जबाबदारी त्यांना दिलेली असेल ते ते सक्षमपणे सांभाळणार त्याकरिता एफ एस सीच्या आठ पथक आहेत आमचे जे सेक्टर ऑफिसर नेमलेले आहेत त्यांचे पेट्रोलिंग आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत पेट्रोलिंगच्या आणि आपल्याला जर असं काही कळालं तर गोपनीय ते आम्हाला कळवत आदर्श मतदान केंद्राबद्दल नाही नाही पैसे वाटपाची तक्रार नाही आली आमच्याकडे आतापर्यंत आचारसंहिता भंगाबद्दलच्या होत्या म्हणजे कुठं स्पीकर लावले कुठं काय अशा बद्दलच्या आहे पैसे वाटपाबद्दलची तक्रार प्राप्त झालेली नाही आणि अशी कोणती कारवाई पण झाली नाही सांगितले तिने एकशे सदुसष्ट सदुसष्ट फोनवरून आदर्श मतदान केंद्र दोन ठिकाणी आपण करणार आहोत आणि आदर्श मतदान केंद्र म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी सोयीसुविधा संपूर्णपणे शंभर टक्के काटेकर पुणे दिलेल्या आहेत का थोडीशी सजावट वगैरे असेल लोकांना आल्यानंतर थोडासा वेगळा फील त्या ठिकाणी मतदानाकरिता आलेला आहे त्यांची सजावट वगैरे अशा पद्धतीने थोडंसं त्या ठिकाणी व्यवस्था केली मतदार यादीमध्ये नाव नसेल तर आता कशी नाही नाही ऐका मतदार यादी बद्दलचा एक वेगळा कार्यक्रम असतो आपण एस एस आर चार वेळेस एस एस आर राबवत असतो नंतर सुद्धा नॉमिनेशन सुरू व्हायच्या दहा दिवस अगोदरपर्यंत आपण फॉर्म स्वीकारलेले आहेत आपण ड्राफ्ट मतदार यादीचं पब्लिकेशन केलं अंतिम मतदार यादीचं पब्लिकेशन केलं ज्या लोकांची नावं नव्हते त्यांची नावं पण आपण समाविष्ट करून घेतलेली आहेत मग त्यांनी कुठेतरी शिफ्ट करून घेतलेलं होतं त्यांचं मग वैरागलं असेल तर कोणीतरी गाव सोडून गेलं त्यांनी बार्शीला मतदान त्यांचं ट्रान्सफर करून गेलो अशी ती लोक होती मग ती एखादा अपवादात्मक काय असेल तर त्यांच्याशी आम्हाला नाही त्यांना मतदार यादीचं आपलं जेव्हा पब्लिक

मागच्या वेळी जेवणाची त्यांच्या स्तरावरून करण्याच्या सूचना होत्या परंतु जो